मूळचा कल्याणचा आणि राष्ट्रीय कबड्डीतून महाराष्ट्राकडून खेळणारा निलेश साळुंखे प्रो कबड्डी लीगच्या लिलावात सर्वात महागडा मराठी शिलेदार ठरलाय. प्रो कबड्डी लीगच्या पाचव्या मोसमासाठीच्या लिलावात तेलुगू टायटन्सनं निलेश साळुंखेवर 49 लाख रुपयांची बोली लावून त्याला विकत घेतलंय. त्याच निलेश साळुंखेशी बातचीत करून त्याची जीवन कहाणी जाणून घेतली आमचा प्रतिनिधी मिकी घईनं.
प्रो कबड्डीमुळे कबड्डी आणि कबड्डी खेळणारे खेळाडूंचेही चांगले दिवस आलेत. इतर वेळी स्थानिक पातळीवर खेळणारे खेळाडू आणि आपला कौशल्य दाखवणारे जे खेळाडू आहेत त्यांच्यावरही आज लाखोंची बोली या ठिकाणी लागतीये. यामध्ये महाराष्ट्रही कुठं मागं राहिलेलं नाहीये, कारण तेलुगू टायटन्सनी महाराष्ट्राचे निलेश साळुंखेला 49 लाख रुपये देऊन त्यांच्या संघामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे. आता सध्या निलेश आपल्यासोबत आहे. निलेश, काय सांगशील? एक मोठी जबाबदारी या ठिकाणी तुझ्यावर दिलेली आहे, काय सांगशील? पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे तुझी?
जे महाराष्ट्रात सर्वात जास्त बोली जी मला लागलेली आहे, तेलुगू टायटन्स या संघाने मला रिटर्न केलेलं आहे. मी पहिलेही तेलुगू टायटन्स या संघामध्ये होतो, तर ज्यांनी जी माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडून देईल.
ओके.
आणि जेवढेही माझ्या फॅन्स फॉलोईंग जेवढं काही असो, त्यांनी मला असाच सपोर्ट ठेवावा लास्टपर्यंत.
खरंच तू एक मोठा प्लेअर आहे. आज महाराष्ट्रातून सगळ्यात अधिक बोली तुझ्यावर लागली, पहिला प्लेअर असेल तू एवढी, म्हणजे जवळपास 49 लाख रुपये तुझ्यावर लागलेले आहेत. काय सांगशील, सुरुवात कशी झाली? कल्याण येथील कोळसावाडीतून तू सुरुवात केली, कशी सुरुवात होती तुझी?
सुरुवात तर मी पहिले म्हणजे खूप खूप गरीब गरीब घरातून आलेलो आहे.
बर.
तर पहिले मी कोलशोडीत लाल मैदान आहे, आमचं कोलशोडीतलं मैदान आहे, तिथं आम्ही प्रॅक्टिस करायचो. तिथून मग मी गेलो शिवशंकर क्लबमध्ये, तिथून मग पहिले एअर इंडियामध्ये, नंतर महिंद्रामधून कॉन्ट्रॅक्टवर खेळायचो. तिकडनं स्वतःचं घर नव्हतं, मी 10 बाय 10च्या घरामध्ये राहायचो, भाड्याच्या घरात. आता मी गेल्या वर्षी जे घर घेतलं आहे, तर ह्या घरामध्ये अर्धे पैसे त्यांना दिलेले आहेत, अर्धे पैसे मी त्यांना बोललो जी पुढची प्रो येईल तेव्हा मी देऊ शकतो, आता माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. ते आमच्याच म्हणजे मंडळातले एक जुनं घर येतं, तर त्यांचं मी घर घेतलं. आता नेक्स्ट पैसे या प्रोचे त्यांना देणार. आणि जेही अजून एक स्वप्न आहे, ते माझ्या गावाला एक घर बांधायचं आहे, आईवडिलांना सुख शांतीमध्ये द्यायचं, म्हणजे घरी बसून त्यांना खायला खायचं, ही माझी प्रयत्न आहे.
बर. अतिशय गरिबीच्या हलाकातून आलेला आहे तू. लहानपणापासून तुला ही आवड होती, कुणी तुला जास्त सपोर्ट केला यामध्ये? आईनी, वडिलांनी, कुणी, माझ्या मित्रांनी, कुणी?
मला कोणीच घरच्यांनी पण माझ्या आईवडिलांनी पण सपोर्ट नव्हता करत. पहिले पहिले बोलायचे माझ्या हाताला लागल, म्हणजे पायाला लागल, काय फायदा नाही, मोठ्या भावानी काय केलं नाही तर तू काय करू शकतो का. मग मी त्यांच्याकडे लक्ष न देता मी माझी प्रॅक्टिस करायचो. मग माझ्या प्रॅक्टिस करायचे माझ्या क्लबचे यशवंत यादव कोच आहेत, ते माझ्या पाठी माझी मेहनत घ्यायचे. मला सकाळी उठून यायचे, सगळे मोठे बिल्डर आहेत तरी पण ते एवढे सकाळी सकाळी उठून यायचे, संध्याकाळी टाईम देतात आम्हाला प्रॅक्टिसला. त्यानंतरूनही तेव्हा आमचे जे वैयक्तिक जे कोच म्हणजे आमचे कॅम्प वगैरे घेतात डॉक्टर रमेश भेंडीगिरी, तर ते त्यांची माझ्या पाठी खूप मेहनत आहे. आणि त्यानंतर आता मी इन्कम टॅक्स जॉबला लागलेलो आहे, जे पुन्हा इन्कम टॅक्समध्ये आता जिथं उभा आहे मी ते पुन्हा इन्कम टॅक्सचं ग्राउंड आहे. तर आमचे कोच आहे संदेश जाधव, ते आमच्यावर प्रॅक्टिसला मेहनत घेतात.
म्हणजे इथं तू पुण्यात आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये कामाला आहे, कसं म्हणजे इथं लागला तू आणि पुण्यात आला घर सोडून?
जे म्हणजे मला समजलं होतं आमचे म्हणजे आम्ही मॅचेस खेळायचो महिंद्रामधून, कुठेही मॅचेस असायचे तर ते संजय जाधव आणि आपले अर्जुन पुरस्कार आपल्या शांताराम जाधव हे दोघेही कुठेही आमच्या मॅचेस असेल तर प्लेअर लोकांच्या मॅचेस बघायला यायचे आम्हाला, म्हणजे बघायचे कोण कुठं कसं काय खेळतंय वगैरे सर्व काय. मग ते इथं इन्कम टॅक्सची त्यांनी भरती काढली. मग आम्हाला एकसाथ 7 जणांना इथं इन्कम टॅक्समध्ये जॉईन केलं. जॉईन करताच आम्ही 3 मॅचेस खेळलो, 2 मॅच मुंबईला खेळलो, दोन्ही सेमीफायनलला हारलो. तिसरी मॅच आता दगडूशेठची झाली 11 ते 14 मेला, तर तिथं आम्ही फायनलला हारलो.
मित्र कसे सपोर्ट करतात तुला आता यानंतर काय करू? म्हणजे त्यांना माहिती त्यांनाही सगळ्यांना कळालं असेल की तुला एवढी मोठी रक्कम मिळालेली आहे आणि तेलुगू टायटलसाठी तू आता खेळणार आहे, म्हणजे उत्सुक असतील ते सुद्धा.
मित्रांना तर खूप बरं वाटतं, ते लोक त्यांच्या मित्रांना सांगतात, ते म्हणजे त्यांच्या नातेवाईकांना सांगतात ह्यो माझा मित्र आहे असं तसं.
भेटायला येतात लोक.
हो, लोक तर खूप भेटायला येतात, सेल्फी काढायला येतात. म्हणजे कसं कसं वाटलं नव्हतं काही आपले दिवस असे एवढे चेंज होऊ शकतात.
आता तू बी आता सेलिब्रिटी सारखा झालाय, बाहेर गेल्यानंतर काय फील होतं? म्हणजे आता बरंच तू ठिकाणी फिरतो, गेल्या वेळेस गेल्या लीगमध्ये देखील तू तेलुगू टायटन्स कडून खेळला, ओळखतात लोक बरेच
खूप लोक बघतात मला, खूप ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं, खूप ठिकाणी गेलो होतो. तिथं गेल्या म्हणजे सेल्फी काढायसाठी लाईन लागते, खूप खूप म्हणजे अशा बाहेरच्या वेगळ्या नजरेने बघतात लोक.
बघतात. अशी कधी अपेक्षा केली होती की तू इथपर्यंत पोचल, घरच्यांनी तू आणखीन काय
एवढी अपेक्षा तर नव्हती केली, एवढी अपेक्षा पहिले सुरुवातीला होती आपलं एक घर घ्यायचं स्वतःचं आणि कामाला लागायचं गव्हर्नमेंट जॉबला.
मग आता काय ठरवलंय का? म्हणजे आता तू घर तर तू जवळजवळ घेतलेलं आहे, आता जी ही मोठी रक्कम तुला मिळणार आहे यामधून काय करायचं, काय स्वप्न आहे घरच्यांच्या, आई वडिलांचं काय स्वप्न असेल, त्यांच्यासाठी तुला काय घ्यायचं असेल असं?
त्यांची स्वप्न तर पूर्ण मी करणार किती काय झालं तरी. भावाला पण मी एक घर घेऊन दिलं. परत आता नेक्स्ट आता इंडियाची तयारी करायची. एकदा इंडिया खेळलो ना तर पूर्ण एकदम सर्व स्वप्न पूर्ण होतील.
इंडिया खेळायचं त्याचं एक मोठं स्वप्न आहे. तर या ठिकाणी निलेश साळुंखे ज्याने सांगितलं की एक महाराष्ट्राचा जो हा प्लेअर आहे हा देखील आता कुठं मागं राहिलेला नाहीये, ह्याच्यावर देखील तेलुगू टायटन्सने जवळपास 49 लाख रुपये देऊन ह्याला घेतलेला आहे, टीममध्ये सहभागी करून घेतलेला आहे. याच असंच पाहता म्हणजे आता मातीतले खेळ इथपर्यंत पोहोचलेला आहे, ह्याच्या ज्या मेहनत यांनी आत्तापर्यंत केलेली आहे नक्कीच त्याला यश आलेलं आहे. त्याचबरोबर त्याचं एक स्वप्न आहे की स्वतःचं आईवडिलांचे सगळे स्वप्न, त्यांचं एक मोठं त्यांना घर घ्यायचं आहे, ते घर पूर्ण घेऊन हा स्वप्न या वर्षी नक्कीच पूर्ण करेल. कॅमेरामॅन अमोल गव्हाळेसह मी मिकी घई, ABP माझा, पुणे.